या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. पश्चिम बंगाल येथे कोलकाता येथील वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण देशभरात संताप व्यक्त केला जातोय. warud शहरात या घटनेचा निषेध तहसील कार्यालयात धडक देऊन इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने करण्यात आला. या बेधडक मोर्चामध्ये संपूर्ण warud तालुक्यातील डॉक्टर मंडळी काळा पोशाख घालून सहभागी झालेले होते. डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात संपूर्ण डॉक्टरांनी आपले हॉस्पिटल बंद ठेवून रस्त्यावर उतरले होते. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
आपल्यासोबत देशमुख मॅडम आहे. नेमकं काय सांगू शकाल? आज मोठ्या प्रमाणात डॉक्टर मंडळी जमलेलं आहे, काय सांगू शकाल?
आज आम्ही Indian Medical Association, NIMA Association, Homeopathy Medical Association, Dental Association, Pharmacology Association, Pathologist Association, staff, आमच्या दवाखान्यात काम करणारा प्रत्येक महिला यांच्या संयुक्त विद्यमाने कोलकाता इथे झालेल्या RG हॉस्पिटलमध्ये झालेल्या एका डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही आज ही संयुक्त विद्यमाने रॅली काढलेली आहे. आणि त्या मुलीवर अत्याचार झाला म्हणजे किती अमानुषपणे अत्याचार झाला हे इथे सांगणं कठीण आहे. कारण ती मुलगी, ती डॉक्टर मुलगी 36 तास आपली ड्युटी करून जेव्हा रात्री थोडा वेळ झोपायला जाते तेव्हा सगळं जग झोपलेलं असतं. अशा वेळी एक संघटक येतं आणि तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करतो आणि ते सगळं दाबून टाकण्याचा गव्हर्मेंटकडनं प्रयत्न होतो आणि त्या निषेधार्थ आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. म्हणजे ही फक्त डॉक्टर लोकांची रॅली नाही आहे, तर प्रत्येक महिला जी कामानिमित्त घराच्या बाहेर पडते त्या सगळ्या महिलेला सुरक्षा मिळावी म्हणून आमची ही रॅली आहे आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. कारण प्रत्येक महिला आज सुरक्षा आहे आपल्याला असं त्यांना मनातून जेव्हा घरातून बाहेर पडतो तेव्हा त्यांना वाटत नाही की आपण सुरक्षित आहो आणि हे सुरक्षितेची जबाबदारी गव्हर्मेंटने घेतलीच पाहिजे. ममता बॅनर्जी एक महिला आहे आणि तिने तरी महिलेचा काय सुरक्षा असते हे जाणून तिने आपलं जे अत्याचार आहे, अत्याचार करणारे आहे, त्यांना कठोरात कठोर कारवाई केलीच पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने आज कोलकाता इथे झालेल्या हल्ल्यासंदर्भात आज डॉक्टर मंडळी एकत्र जमलेले. आपल्यासोबत रुपाली जैन मॅडम. मॅडम, काय सांगू शकाल?
आज जो इथे अमानुषपणे जो अत्याचार झालेला आहे एका महिला डॉक्टरवर, तो आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. वेस्ट बेंगॉल हे असं एक प्रदेश आहे जिथे दुर्गा माताला ते एवढं मानतात, नवरात्री एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे सेलिब्रेट होते आणि तिथल्याच एका महिलेवर तुम्ही या प्रकारे हे करता, तर मग बाकीच्या प्रदेशांमधले काय बोलायचं? आम्ही महिलांना आज आपण इतका प्रगती केलेली आहे आणि पण आम्हाला अजूनही सुरक्षितता नाही. आपण पुरुष आणि महिला हा समान अधिकार म्हणतो, पण महिला आज कुठेच सुरक्षित नाही आहे. तर आमची एकच विनंती आहे की गव्हर्नमेंटनी की याच्यावर काहीतरी त्याच्या विरुद्ध गव्हर्नमेंटनी एक मोठा कायदा काढणं खूप आवश्यक झालेलं आहे. आज तिथे वेस्ट बेंगॉलमध्ये 18 महिला MP आहे, पण एकीनेही त्याच्या विरुद्ध आवाज काढलेला नाही. याचं खरंच आम्हाला खूपच मोठी खंत वाटते.
रुग्णसेवा करणारे डॉक्टर मंडळीवर जर असा हल्ला होत असेल तर प्रशासन काय करत आहे हे महत्त्वाचा विषय आहे. आपल्यासोबत झांबळे मॅडम आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
सरकार म्हणतं बेटी बचाओ बेटी पढाओ. मुली वाचल्यात, मुली शिकून राहिल्या, पण ज्या त्यांच्या कार्यस्थळी जर त्यांची सुरक्षा होत नसेल, त्या जर निर्भयपणे आपलं काम करू शकत नसेल, तर मग त्यांची बेटी बचाओ बेटी पढाओ या वाक्याला काहीच अर्थ उरत नाही. म्हणून शासनाला हीच विनंती आहे की या सगळ्यांना शिक्षा मिळाली पाहिजे आणि याच्यावर एक कठोर कायदा झाला पाहिजे. आणि जेवढ्या स्त्रिया आपल्या फक्त डॉक्टरच नाहीत तर शिक्षिका आहे, बाकी सगळ्या स्त्रिया आहेत, अगदी छोट्या छोट्या मोठ्या काम करणाऱ्या स्त्रियासुद्धा आहेत ज्या आपलं घर सोडून बाकी ठिकाणी काम करतात, तर त्यांचीसुद्धा सुरक्षा झाली पाहिजे आणि याच्यावर एक कठोर कायदा सरकारने निर्माण केला पाहिजे आणि या गुन्हेगारांना एक वचक बसला पाहिजे की असा गुन्हा पुन्हा घडायला नको. आणि नेमकं असं हे पाहायला पाहिजे की हे सगळं स्त्रीसोबतच का बरं होतं? नेहमी अशा प्रकारे तिचा बलात्कार करून, तिच्या देहाची अशी विटंबना करून तिला असं अशा प्रकारे एखाद्या यूज केलेल्या बाहुलीसारखं फेकून दिलं, तर असं हे बरोबर नाही आहे. कधी ऐकलं का एखाद्या माणसाला असं तोडून फेकून दिलं म्हणून? तर असं पुन्हा व्हायला नको, याच्यावर नक्की एक कायदा बनायला पाहिजे. शासनामध्ये अनेक स्त्रिया MP MLA आहेत, त्यांनी याच्यावर विशेष ॲक्शन घ्यायला पाहिजे. आमच्या स्थानिक लेवलवर आम्ही सगळे डॉक्टर्स मंडळी, शिक्षिका, ज्या काही हाऊसवाईफ असतील त्या तर आपल्या प्रोटेस्ट करतच आहेत, पण शासनाने सुद्धा यावर कडक कायदा केला पाहिजे. म्हणून आम्ही हा जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे.
देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्रीसुद्धा महिला आहे, परंतु जर महिलाला इतक्या मोठ्या पदावर जरी असताना जर महिलेवर असा अत्याचार होत असेल तर प्रशासन काय करत आहे? आपल्यासोबत खोले मॅडम आहे, काय सांगू शकाल मॅडम?
मला असं म्हणायचं आहे की महाराष्ट्र ही आपली शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि प्रत्येक मराठी माणूस हा स्वतःला शिवाजी महाराजांचा मावळा समजतो. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये एका सरदाराने असं कृत्य केलं होतं, असं निंदनीय हीन कृत्य केलं होतं, तेव्हा शिवाजी महाराजांनी त्याला चांगल्या प्रकारे दंड दिला होता, जे इतिहासामध्ये नमूद केलेला आहे. तर जर पंतप्रधान नरेंद्र मोदी, ममता बॅनर्जी जर माझे हे शब्द ऐकत असतील तर त्यांनी पण जो कोणी दोषी आहे, जे जेवढं माझ्या वाचण्यात आहे, तर ही खूप मोठी कॉन्स्पिरसी आहे. तर पदाचा विचार न करता, कोणी कोणत्या लेवलवरती किती कोणाकडे संपत्ती आहे याचा विचार न करता दोषींना आयडेंटिफाय करायला पाहिजे आणि त्यांना खूप स्ट्रॉंगली, जसं शिवाजी महाराजांनी त्यांच्या सरदाराला दोषी केलं आणि त्याला कठोर शिक्षा दिली, अशी सगळ्या इन्व्हॉल्व लोकांना खूप चांगल्या प्रकारे एक धडा शिकवला पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये पण आमच्या मुलींसोबत, आमच्या बहिणींसोबत, कुठल्याही स्त्रीसोबत या पूर्ण भारतामध्ये असं करायची कोणी हिंमत करणार नाही.
नुकताच झालेला ह्या भ्याड हल्ल्यासंदर्भात सर्व डॉक्टर मंडळी एकत्र जमलेले आहे. नुकताच काल सकल हिंदू समाजाचा मोर्चामध्ये सुद्धा डॉक्टर महेंद्र राऊत यांनी सुद्धा निषेध केला होता. आज आपल्या सुशील राऊत मॅडम आहे, काय सांगू शकाल?
आज या घटनेला, निर्भया घटनेला 12 वर्ष पूर्ण होत आहेत. 12 वर्ष पूर्ण होऊनही आपण जिथल्या तिथे आहोत. तिला न्याय मिळाला, हिला न्याय मिळेल की नाही याची शक्यता कमीच आहे. 9 ऑगस्टला ही घटना रात्री घडली. आईवडिलांना सांगण्यात आलं की तुमच्या मुलीने सुसाईड केलं, आत्महत्या केली आहे. त्यांना भेटू नाही दिलं. 3 तास त्यांना त्यांच्या मुलीच्या बॉडीला हातसुद्धा लावू नाही दिला किंवा पाहू सुद्धा नाही दिलं. ही केवढी अमानुष प्रकरण तर हे आहेच, पण त्याच्यानंतरही जो लपवाछपवीचा खेळ हा इथे चालू आहे. आमचा सगळ्यांचा महिला म्हणून एक प्रश्नचिन्ह आहे की आम्ही कामाच्या ठिकाणी जर सुरक्षित नाही आहोत तर कुठे सुरक्षित आहोत? आज आम्ही येता जाता तर आम्हाला 80% महिलांना हे फेस करावंच लागतं. कामाच्या ठिकाणी म्हणा, येता जाता म्हणा, सगळ्यांना फेस करावं लागतं. पण एक असं असतं की चला आम्ही कामावर आहे, आमचे सोबती सोबत आहे, तर आम्ही थोडं तरी सुरक्षित आहोत. चला, आजकाल मॉब असॉल्ट वगैरे, डॉक्टरांवर हल्ले हे तर होतच राहतात, पण हे इतकं अमानुष कृत्य आहे की याला शिक्षा कुठली द्यावी याच्यावर विचारच आहे.
तर माझं नाव डॉक्टर रिया जैन आहे. मी नेमकंच माझं MBBS complete केलेलं आहे आणि आता समोर चालून मी माझी MD किंवा MSची डिग्री पण पूर्ण करेल. जसं डॉक्टर अभया तिची डिग्री पूर्ण करत होती, तिच्या डिग्री करताना तिच्या नाईट शिफ्टमध्ये तिच्यासोबत इतका मोठा घटना घडलेली आहे. समोर चालून माझी पण एक नाईट शिफ्ट राहील आणि मी पण असं काम करेल एका हॉस्पिटलमध्ये. होऊ शकतं एका खूप खूप दूरच्या छोट्या गावात माझी पोस्टिंग लागू शकते. तर पुढे चालून न कळत माझ्यासोबत पण असं काही होऊ शकतं का, हे मला नेहमीच हा एक विचार माझ्या मनात खटकत राहील. आणि समोर चालून 10-12 वर्षांनी महिलांची स्थिती काय राहते भारतात, हे माझ्या डोक्यात नेहमीच एक विचार राहील. आणि मीच नाही, माझ्यासोबतच्या जितक्या पण माझ्या मैत्रिणी आहे त्या सगळ्यांच्या पण डोक्यात हेच सुरू आहे.
रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणाऱ्या डॉक्टर मंडळीवर जर असा हल्ला होत असेल तर प्रशासन काय करत आहेत? देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्रीसुद्धा महिला असताना जर महिलेवर असा अत्याचार होत आहे तर त्याकरता आज वरुड शहरातील डॉक्टर मंडळी एकत्र जमले आणि तहसील कार्यालयात त्यांनी हल्लाबोल केला. आपल्यासोबत डॉक्टर सुधाकरजी बंदे सर आहेत. सर, काय सांगू शकाल आजचं?
कलकत्त्याला घटना घडली अतिशय निंदनीय अशी घटना आहे. या गोष्टीवर सरकारने योग्य पाऊल उचलायला पाहिजे. आता इतके दिवस होऊन सरकारचे काही हालचाल दिसत नाही, म्हणून सगळ्या मेडिकल प्रोफेशनला, बाकी आपल्या भारतातील सर्व लोकांना सरकारला जागा करण्यासाठी हे निषेध मोर्चे घ्यावे लागत आहे. ही निंदनीय बाब आहे. त्याचप्रमाणे जसं हे सरकारचं कर्तव्य आहे, तसं एक समाजाचं सुद्धा कर्तव्य आहे की आज आम्ही पाहतो की आम्ही वैद्यकीय क्षेत्रातील लोक सुरक्षित नाही. काही जरी घडलं, काही वाईट घडलं तर ते डॉक्टरनंच केलं असंच एक काहीतरी समज असतो. माझं असं म्हणणं आहे, आम्ही डॉक्टर म्हणजे जसे शरीराची शेती करणारे शेतकरी आहोत. शरीराची शेती आहे आमची. ज्याप्रमाणे एक शेतकरी त्याला उत्कृष्ट बियाणं दिलं, खते दिली, पाणी दिलं वेळेवर, तरी गॅरंटीने पीक येईल असं सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे आमच्या व्यवसायातसुद्धा सर्व कष्ट करूनही काय रिझल्ट मिळेल याची गॅरंटी नसते. अशा वेळेस जर काही घडलं तर समाजाने डॉक्टरच्या मागे उभं राहायला पाहिजे, पण समाज त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या मागे उभं राहतो. माझी समाजाला अशी कळकळीची विनंती आहे की आम्हा डॉक्टर लोकांना तुम्ही थोडं समजून घ्यायला पाहिजे, कारण आमच्या हाती काहीच नसते. आमच्या क्षेत्रात काय आहे, कधी कधी 2 न 2 22 होतात, तर कधी कधी 2 न 2 0 सुद्धा होतात. याचा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि सर्व वैद्यकीय क्षेत्राला एक सहानुभूती दाखवायला पाहिजे, त्यांना एक मदत करायला पाहिजे किंवा त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे.
24 तास सेवा देणाऱ्या डॉक्टर मंडळी जर असं मंडळी जर असा हल्ला होत असेल तर ते निंदनीय आहेत. आपल्यासोबत महेंद्र राऊत सर आहे. सर, तुम्ही कालच्या सकल हिंदू समाजाच्या कार्य रॅलीमध्ये सुद्धा आपण निषेध केला होता, या घटनेचा काय सांगू शकाल?
कलकत्तामध्ये जे आमच्या डॉक्टर भगिनीसोबत जे घडलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे आणि ते अमानुष कृत्य झालेलं आहे. आतापर्यंत आपण जर का भारतात बघितलं तर निर्भयापासून तर बरेच अशा गोष्टी झालेल्या आहेत. हैदराबादला पण एका डॉक्टर महिलेविरोधात असा अमानुष कृत्य करण्यात आलेलं आहे. आज आपण 2024मध्ये बघतो आहे तर नारी कुठेच सुरक्षित नाही, फक्त डॉक्टरच नाही, कुठलीही नारी आज सुरक्षित नाही आपण असं म्हणू शकतो. देश एका ठिकाणी नारी सशक्तीकरणबद्दल बोलत आहे आणि आज आपण 2024मध्ये बोलत आहे की कुठल्याही नारीवर कधी पण अत्याचार होऊ शकतो. आपल्या देशात नारी सुरक्षित नाही आहे. हे याच्यासाठी कुठलीही सरकार असो याबद्दल ठोस पावलं उचलणं खूप आवश्यक आहे. नेहमी कॅन्डल मार्च करणं, मोर्चा काढणं, रस्त्यावर येणं हा याचा उपाय नाही आहे. आज आपण प्रत्येक वेळेस कॅन्डल मार्च काढतो, रस्त्यावर येतो, तहसील ऑफिसमध्ये निवेदन देतो, पण परत उद्या चालून आणखी हीच घटना घडते. यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलणं खूप आवश्यक आहे असं मला वाटतं.
रुग्णांची सेवा करणे ही डॉक्टर मंडळीचं कर्तव्य आहे आणि डॉक्टर मंडळी 24 तास सेवा करत आहेत, परंतु जर असे डॉक्टर मंडळी जर असे हल्ले होत असेल तर ते निंदनीय. आपल्यासोबत रयत क्रांती संघटनेचे आशिष वानखडे सर आहेत. सर, आपण सुद्धा वकील आहात. सर, आपण काय सांगू शकाल?
यामध्ये डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे तो कठीणात कठीण शिक्षा व्हावी, त्यामध्ये तरतूद करण्यात यावी अशी एक मी रयत क्रांती संघटनेने विनंती करतो. कारण कोलकाता येथील घडलेली ही घटना अतिशय अमानुषपणे तिच्यावर अत्याचार करण्यात आले, लैंगिक अत्याचार करण्यात आले आणि तिचा मर्डर करण्यात आला.
आपण जर त्यांचं PM report वगैरे पाहिलं तर यामध्ये असं दिसून येते की त्या त्या तिच्यावर जो हमला झालेला आहे किंवा हे झालेला आहे तो काही एका व्यक्तीने एका व्यक्तीला अटक केली, पण एका व्यक्ती न करता त्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचं सुद्धा लक्षात येते. म्हणून यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप होत असेल तर तो राजकीय लोकांनी अशा लोकांना, क्रूर लोकांना हाताशी घालणं टाळावे आणि जो आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी राजकीय लोकांनी एकत्र आहे. कारण आज हे त्या एका महिलेवर घडलेलं आहे, उद्या कुठेही घडू शकतात त्यांची हिंमत वाढली तर. जर राजकीय लोकांनी जर त्यांना बळ दिलं, उद्या राजकीय लोकांच्या घरातसुद्धा असे प्रकार होऊ शकतील, मग तेव्हा तुम्ही कोणाकडे जाल? म्हणून या आरोपींना सर्व लोकांनी मिळून, सर्व सामाजिक संघटनांनी मिळून जास्तीत जास्त त्यांना शिक्षा व्हावी, मृत्यूदंड देण्यात यावा लगेच, अशी एक तरतूद कायद्यात करण्यात यावी. आणि या घटनेचा मी निषेध करतो. रयत क्रांती संघटने डॉक्टर लोकांसोबत त्यांच्या पाठीशी नाही.
सुद्धा उपस्थित झाले आपल्यासोबत योगेश भाऊ गराडा, काय सांगू शकाल सर आजच्या घटनेसंदर्भात?
कलकत्त्याची महिला डॉक्टरवर झालेली जी दुर्दैवी घटना आहे अत्यंत निंदनीय आहे. भारत देशामध्ये सांस्कृतिक देश आहे, ज्या देशामध्ये स्त्रीला देवीचा दर्जा आहे आणि हे विकृतीचा प्रकार आहे. अशा विकृत लोकांना सजा म्हणजे कठीणातली कठीण शिक्षा झाली पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचा रिझल्ट लागला पाहिजे. सरकारच्या माध्यमातून आपण विनंती करू न्यायव्यवस्थेला की ही अशी विकृती ठेचून गाळण्यात यावी.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे योगेश्वर खासबागे सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही शिक्षक आहात, विद्यार्थी घडवले, आज अशी मोठी सगळ्यात मोठी घटना घडली, काय सांगू शकाल सर?
जनावरांच्या टोळीला लाजवेल असं कृत्य आहे आणि अशा या निंदनीय कृत्यांचा आपण सर्व समाजातील घटकांनी निषेध करायला पाहिजे आणि अशा जे काही असे या प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना वेळीच आपण ठेचून मारलं पाहिजे. हाच यावर एक सर्वोत्तम उपाय आहे.
आपल्यासोबत युवा व्यापारी संघाचे अध्यक्ष लोकेश भाऊ अग्रवाल आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
ही घटना निंदनीय घटना आहे, याचा मी निषेध करतो आणि व्यापारी युनियनतर्फे, युवा व्यापारी युनियनतर्फे, चुडामण नदी मित्र परिवारातर्फे व आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे समर्थन देतो सर्वांना. अशी घटना कुठेही घडू नये.
हे जे घटना झाली खूप विचित्र किळसवाणी घटना झाली आहे आणि ते जे काही झालं आणि त्याच्यावर जो वेस्ट बेंगॉल गव्हर्नमेंटचा जो रिस्पॉन्ड होता तो अत्यंत विचित्र आणि दुःखदायक आहे. आणि जी आपली जी भारतीय संस्कृती आहे ज्यामध्ये नारीचा सन्मान केला जातो आणि सुरुवातीला असं राहायचं की जे महाभारत झालं, सगळं झालं, रामायण झालं, ते एका स्त्रीला पर स्त्रीला घेऊन गेले, पण तेव्हा तर सगळं भांडण करून युद्ध करून सगळं वापस आणण्यात आलं. पण आता आपली जी सरकार व्यवस्था आहे ती निष्काळजीपूर्वक हे सगळं हाताळत आहे आणि ते वेस्ट बेंगॉलची गव्हर्नमेंट बिलकुल ते हँडल नाही करत आहे व्यवस्थित. तर आपला ह्या सगळ्या करण्याचा उद्देश असाच आहे की यापुढे ही घटना अशा घटना होऊ नये आणि झाल्याही तर कठीणातली कठीण शिक्षा त्यांना झाली पाहिजे.
कलकत्तामध्ये जी घटना झालेली आहे ते एक डॉक्टर म्हणून, महिला डॉक्टर म्हणून त्यांच्यावर जो रेप करून मर्डर करण्यात आला. ही खूपच निंदनीय अशी बाब आहे. भारतासारख्या सांस्कृतिक आणि सर्व महिलांचा रामायण महाभारतापासून जे सन्मान केला जाते इथल्या महिलांचा, त्या ठिकाणी अशी घटना होणं आणि तिथलं हॉस्पिटलचे ॲडमिनिस्ट्रेशन आणि स्टेट गव्हर्मेंट जे ममता बॅनर्जी आहे त्यांनी त्याला एक सुसाईड म्हणून नाट्य जे वळण देणं नाट्यमय हे खूपच चुकीचं झालेलं आहे. म्हणजे दोषींवर कारवाई न करता, त्यांना न पकडता अशा घटनेनंतर त्याला सुसाईड घोषित करणं ही खूपच निंदनीय अशी बाब आहे. आणि अशा गंभीर गुन्हा करणाऱ्या लोकांना म्हणजे शिक्षा फक्त फाशीच व्हायला पाहिजे.
देशामध्ये लॉ अँड ऑर्डर असताना जर अशा घटना जर घडत असेल तर देश नेमकं देश चालला कुठे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. देशाचे राष्ट्रपती मान्य या घटनेची दखल घेतील का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि आज अशा घटनेचा चुडामणी न्यूज पोर्टलसुद्धा निषेध करत आहेत, कारण की आज महिलांवर जर अत्याचार होत असेल तर देशातील महिला सुरक्षित नाही आहे असं आजच्या घटनेतून माहीत पडत आहे. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीचे गंभीर्याने लक्ष घ्यावे आणि कठोर कारवाई करावी हीच विनंती. पात्रा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सावकर, Chudamani news portal.